आज एक मे महाराष्ट्र दिन. या महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून एकोणीसशे छप्पन्नच्या लढ्यातील रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील चोरवणे या गावातील हुतात्मा कृष्णा गणू शिंदे यांच्या आठवणींना माझे कोकणने दिलेला हा उजाळा.
महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. हा दिवस मराठी माणसाचा आहे आणि तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या एकशे सहा हुतात्म्यांचे स्मरण देखील या दिवशी केले जाते. त्यातीलच एक अगदी लहान वयात हुतात्मा झालेले कृष्णा गणू शिंदे हे मूळ रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील चोरवणे गावातील आहेत. अगदी लहान वयातच ते मुंबईला गेले आणि मिलमध्ये कामाला असल्यानं ते देखील मिलमध्ये कामाला होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत राष्ट्रभक्तीला प्रेरित होऊन त्यांनी या लढ्यात साधारण वयाच्या चौदा ते पंधराव्या वर्षी सहभाग घेतला होता आणि त्यावेळी झालेल्या गोळीबारात ते शहीद झाले होते. त्यावेळी बालविवाह पद्धतीनुसार त्यांचे लग्न अगदी लहान वयात झाले. त्यांची पत्नी शांताबाई या त्यांच्याच गावातल्या मुलीसोबत त्यांचे लग्न झाले होते. त्यावेळी त्या अवघ्या सात वर्षांच्या होत्या. पती शहीद झाल्यानंतर त्यांना त्यांची कल्पना देण्यात आली आणि त्यानंतर त्यांचे आत्तापर्यंतचे आयुष्य त्यांनी मुंबईतून कोकणात येऊन त्यांच्या चोरवणे या मूळ गावी पतीच्या स्मृतींना उजाळा देत व्यतीत केलं.
चोरवणे गाव आणि चोरवणे गावचं गावदैवत रामवरदायिनी, तसंच त्याच्या बाजूला असलेलं एक छोटंसं स्मारक, ज्यांनी स्वातंत्र्य महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये स्वतःचं बलिदान दिलं ते कृष्णाजी गणू शिंदे गावाच्या माध्यमातून त्यांचं या ठिकाणी छोटंसं स्मारक बांधण्यात आलेलं आहे. परंतु गावाची अशी इच्छा आहे की शासनाने जर आम्हाला आर्थिकदृष्ट्या मदत केली तर ते स्मारक अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीचं आमची बांधण्याची संकल्पना आहे. त्यासाठी लागणारी जी काही जागा असेल ते गावातील ग्रामस्थ उपलब्ध करून देईल.
साठ सत्तर वर्षे झाली शासनाने याची दखल घेतली नाही. आम्ही गावकऱ्यांनी एक आमचा माणूस म्हणून आम्ही त्यांचं स्मारक एक छोटंसं आमच्या गावामध्ये उभारलेलं आहे आणि त्यांच्या त्या दिवसाच्या दिवशी आम्ही त्यांचा तो दिवस इथं साजरा करतो. पण शासनाला त्यांची आता आत्तापर्यंत त्यांनी काही दखल घेतलेली नाही. आमची शासनाला हीच विनंती आहे की शासनाने सुद्धा हा हुतात्मा झालेल्या व्यक्तीसाठी आणि या गावासाठी, त्यांची असणाऱ्या ऐंशी वर्षाच्या पत्नीसाठी सुद्धा आपण जर त्याची दखल घेतली तर सगळ्यांसाठी सुद्धा हे चांगलं सोयीस्कर होईल.
हे जर या ठिकाणी स्मारक असलं तरी ते अपुरं असं आहे. शासनाकडून त्याला काही मदत वगैरे कुठून काही झालेली नाही. गावच्या सहकार्यातून हे छोटंसं स्मारक या ते या ठिकाणी उपस उभं केलेलं आहे. पण आमची त्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या गावच्या वतीनं एक शासनाला हा एखादा चांगला या ठिकाणी स्मारक होऊ शकेल या ठिकाणी आमच्या गावचं आम्ही लागेल ते सहकार्य आम्ही देण्यास तयार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील चोरवणे गावात आपले जीवन व्यतीत करणाऱ्या शांताबाई शिंदे यांना शासनाकडून दरमहा पेन्शन चालू आहे. मुंबई येथे म्हाडाकडून त्यांना एक फ्लॅट देखील मिळाला आहे. मात्र त्या मुंबईला न राहता त्यांच्या गावीच राहतात. इथे राहत असताना त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. लहान वयात लग्न झाल्यामुळे त्यांना मुलं बाळं नाहीत. त्या एकट्याच या गावात आपल्या साध्या घरात राहतात. वय जास्त असल्यानं त्यांना दवाखान्यात जायचे असल्यास दुर्गम भागातील या गावात रस्ते देखील चांगले नाहीत आणि दहा ते पंधरा किलोमीटरच्या जवळ दवाखाना देखील नाही. गावात एस टी सेवा आहे, मात्र दिवसातून एकदाच. त्यामुळे वृद्धापकाळात त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. लहान वयात लग्न झाल्यानं आता आपल्या शहीद नवऱ्याचा चेहरा देखील त्यांना आठवत नाही आणि त्यांचा एखादा फोटो देखील पाहिला नाही. मात्र तरीही त्यांच्या आठवणी उराशी बाळगून त्यांच्या मूळ गावी आपण आपले आयुष्य काढत असल्याचं ते सांगतात.
सहा वर्षाचे होतो तेव्हा लग्न झालं. गाव मुंबईला नाही राहत, गेलं तरी एक दोन महिना जातो आणि परत येतो. मला च तिकडे चैन नाही पडत. इकडं मला बरं वाटतच नाही, इकडंच मी बरं वाटतं मला, म्हणून मी इथं राहतो. नवऱ्याची आठवण पडतेच, नाही कशी पड म्हणू, पडते आठवण म्हणा. नाही, दवाखाना नाही आमच्याकडं जवळ, दवाखाना जवळ नाही, गाडी घोड्यानं जायला लागतं. दादा दोन तीन महिनं गाडी घोड्यानं नाही माझ्यानं जावत, कुणाची गाडी नाही काय नाही.
अवघ्या सहा ते सात वर्षाच्या असताना लग्न. लग्न झाल्यानंतर काहीच वर्षात पतीचे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत हौतात्म्य. संपूर्ण आयुष्य मुंबईत न राहता आपल्या गावी व्यतीत करणाऱ्या शांताबाई कृष्णा शिंदे यांना शासनानं केवळ पेन्शनच न देता आता वृद्धापकाळात त्यांना येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न देखील करणे गरजेचे आहे.